तर नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजचा व्हिडिओ खूप छान आणि सुंदर पद्धतीने मी तो बनवलेला आहे तुमच्यासाठी आणि तुम्हाला आज फेसबुकची माहिती सांगणार आहे. फेसबुक असं का करतं, फेसबुक नेमकं काय करतं, आपल्याला प्रमोट कधी करतं किंवा आपले ॲडव्हर्टाईज नेमकी कोणत्या वेळेस जास्त बूस्ट करतं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कधी घेऊन जातं, अशा एक ना अनेक समस्या असतील तुमच्या मनामध्ये, तर त्याचंच उत्तर आज मी तुम्हाला थोडक्यात देणार आहे. तर मित्रांनो, जर आपण फेसबुकवरती ॲडव्हर्टाईज चालवत असाल तर त्याच्यासाठी आपल्याला नेमक्या कशा पद्धतीने पोस्ट यूज करावे लागतात किंवा कंटेंट कसे यूज करावे लागतात, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी आपण ॲडव्हर्टाईज कोणत्या वेळेला लावली पाहिजे, सकाळी असेल की संध्याकाळी असेल की दुपारी असेल, नेमकी कोणत्या वेळेस आपण ॲडव्हर्टाईज रन करावी, तर अशा तुमच्या मनातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर बघा मित्रांनो, जर आपण इंस्टाग्राम आणि फेसबुकला ॲडव्हर्टाईज लावत असेल तर मग आता जे ज्युनियर आहे त्यांना तर माहीत असतं, पण जे नवीन आहे त्यांना अशा गोष्टी कमी माहिती असतात, ते असे सर्च करत असतात आणि नक्कीच असा व्हिडिओ कोणीच नसेल टाकला तो आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो बघा, ज्यावेळेस आपण इंस्टाग्राम फेसबुकला ॲडव्हर्टाईज लावतो तर त्यावेळेस आपण आपल्या सगळ्यात प्रथम आहे ना जो कंटेंट असतो ना वरची डिस्क्रिप्शनमध्ये, तर त्याला आपण कमीत कमी 10 वेळा तरी निरखून बघितलंच पाहिजे. कारण त्याच्यामध्ये जर आपल्याला आपण नेमकं ऑफर काय देतो, काय ऑफर ठेवतो किंवा त्याच्यामध्ये अनेक आपण असं काय काय चेंजेस करून टाकतो की ते करून आपल्याला त्याच्यामधून कस्टमर ते वाचून आपल्याकडे इम्प्रेस होतील आणि ते आपल्याकडे येतील असं तुम्हाला वाटतंय. तर कंटेंट टाकताना नेहमी म्हणजे बेस्ट ऑफर टाका पहिल्यांदा, किंवा त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला मराठीत टाकायचं म्हणलं तरी तुमच्यासाठी आम्ही खास ऑफर घेऊन आलेलो आहोत घर बसल्या ऑनलाईन जॉब करण्याचं, किंवा तुम्ही digital marketing शिकून तुम्ही स्वतःचा उदरनिर्वाह करा आणि घर बसल्यास तुम्ही काम करू शकता, तर असं पार्ट टाईमही काम करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही सगळ्यात प्रथम कंटेंट तो एका बुकवरती लिहिला पाहिजे, त्याच्यावरती 4 वेळा निरीक्षण केलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण त्याचा निर्णय घेतला पाहिजे. कारण आपण उठलो काही काही ह्याला डिस्क्रिप्शनमध्ये काही हेच नसतं, कंटेनच नसतो की आपण यूट्यूबला बघून बघून ॲडव्हर्टाईज बूस्ट करतो आणि तीच बूस्ट आपण पुढे सरकवत असतो. तर तसं नाही करायचं मित्रांनो. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला हे चांगलं ऑप्शन आहे, तर ह्या ऑप्शनवरती जाऊन आपण आपली ॲडव्हर्टाईज करू शकतो आणि स्वतःला कुठेतरी सिद्ध करू शकतो आणि एक चांगला कुठेतरी उत्तम क्वालिटीचा जो डिजिटल क्रिएटर जे माझ्यासारखे, तर असे आपल्याला स्वतःला बनवलंच पाहिजे, स्वतः बनलंच पाहिजे असे डिजिटल क्रिएटर. कारण बघा, ह्या सगळ्या गोष्टी आता काळाची गरज झालेली आहे. digital marketing म्हटलं की प्रत्येकाला त्याची गरज आहे. प्रत्येकाने digital marketing करावं आणि प्रत्येकाने digital marketing करून भविष्यात कुठं ना कुठंतरी स्वतःला सावरावं. मग मित्रांनो बघा, हे काही जास्त अवघड नाही आहे आणि आपल्याकडे तर तुम्हाला माहीतच आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की आपल्याकडे सुद्धा डिजिटल मार्केटिंगचे कोर्स घेतले जातात, आपल्याकडे सुद्धा digital marketing शिकवलं जातं किंवा त्या मार्केटिंगच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाता आलं पाहिजे. अशा एक ना अनेक समस्यांची उत्तरं आपल्याकडे दिली जातात आणि तीच उत्तरं जर तुम्ही स्वतः मिळवली आणि स्वतः स्वतःचं मार्केटिंग केलं तर मला तरी असं वाटतं की भविष्यामध्ये तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही आणि नक्कीच तुम्हाला जे काही आपलं digital marketing पुढे जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. मग तुमचा बिझनेस कोणताही असो, तुम्ही क्लासेस घेत असाल, तुमचं एज्युकेशन असेल किंवा तुमचं जे काही प्रोडक्ट सेलिंग असेल किंवा तुम्ही काही होम प्रोडक्ट बनवत असाल किंवा मग तुम्ही दुसऱ्यांचं business marketing करायचं असेल, अशा प्रकारे अनेक गोष्टी असतात की त्या आपण ऑनलाईनच्या माध्यमातून करू शकतो. आणि आजकाल म्हटलं ना, digital marketing हा विषय कॉमन झालेला आहे. प्रत्येकाला असं डिजिटल मार्केटिंगविषयी माहिती असेल, प्रत्येकजण हा digital marketing चांगल्या प्रकारे, जसं क्वालिटी लीड्स चांगले मिळतील आपल्याला, कस्टमर चांगले मिळतील, ह्या सगळ्या गोष्टी तो शोधत असतो. मग मित्रांनो बघा, आपल्याला जर कुठे ना कुठेतरी असं भविष्यात कुठे जायचं असेल आणि आपल्याला आपला बिझनेस वाढवायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला video editing, graphic designing, digital marketing अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला आल्याच पाहिजे आणि त्या आपण केल्याच पाहिजे, त्या आपल्याला भविष्यामध्ये नक्कीच फायद्याच्या होतील अशा. तर अशा पद्धतीने मित्रांनो बघा, तुम्ही सुद्धा digital marketing शिका, तुम्ही सुद्धा digital marketing जास्तीत जास्त लोकांपर्यंत जा, स्वतःचा बिझनेस वाढवा आणि बिझनेस वाढवून भविष्यात आपल्याला स्वतःला कुठेतरी कसा फायदा होईल, आपल्याला स्वतःला कसं पुढे जाता येईल, तर अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्याच्यामध्ये काही ना काहीतरी लपलेलं असतं आणि ते आपल्याला पुढे येण्यासाठी, आपली कला दाखवण्यासाठी आपल्याला सोशल मीडियावरती आलंच पाहिजे. जोपर्यंत तुम्ही सोशल मीडियावरती येत नाही तोपर्यंत तुम्हाला डिजिटलचं महत्त्व हे कळणारच नाही. तर मित्रांनो बघा, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.